घरफोडी प्रकरण उघडकीस. इचलकरंजीतील दोन सराईत आरोपींना अटक, सात लाखांचा मुद्देमाल जप्त. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कागल शहरातील माळी गल्लीत राहणारे फिर्यादी सचिन अशोकराव पाटील यांचे बंद घर फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे पाच लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या एलसीबी पथकाने दोन सराईत गुन्हेगारांना अटक करून एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली की इचलकरंजीतील विनायक गजानन कुंभार वय एकोणतीस व दीपक चंद्रकांत कांबळे वय पस्तीस हे दोघे आवळे मैदान चौकाजवळ मोटरसायकलवर येणार आहेत. सदर ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी दोघांनाही अटक केली. सुरुवातीला त्यांनी गुन्हा फेटाळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपासाद्वारे त्यांच्याकडून कागल येथील घरफोडीसह आणखी एका घरफोडी व मोटरसायकल चोरीची कबुली घेतली. आरोपीकडून एकूण एकसष्ट ग्रॅम सोन्याचे व ब्याण्णव ग्रॅम चांदीचे दागिने तसेच चोरीची मोटरसायकल असा मिळून सुमारे सात लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातील दीपक कांबळे याच्यावर यापूर्वी बारा गुन्हे तर विनायक कुंभार याच्यावर वीस गुन्हे इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, हातकणंगले, गांधीनगर येथे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच अंमलदार महेश खोत, महेश पाटील, सागर माने, विशाल चौगले, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, रोहित मर्दाने, अशोक पोवार, लखनसिंह पाटील, संजय कुंभार, संजय हुंबे, सागर चौगले, युवराज पाटील, शुभम संकपाळ, हंबीरराव अतिग्रे व राजेंद्र वरंडेकर यांच्या तपास पथकाने केली. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलिसांची ही धडक कारवाई गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. एम एस फिफ्टी वन न्यूजकरिता मुबारक शेख.